कोणता सल्ला दिली ती घरी की बा हा राड बनवायची आणि त्याला पाण्यात भिजून गरम कोमट पाण्यात ते पायाला लावायचं.
हा, की राडीचं बनवायची तुम्ही. हम्म.
काय म्हणत बऱ्याच वेळा मतलब बाया असलं फक्त मागं राहायचं, कशाला जायचं, पण तरी शेतात गेल्यामुळे असं डायरेक्ट थोडंसं जय पायाला. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणून एक वेळेस नमस्कार कर.
नमस्कार.
तर म्हणून नमस्कार केलेला आहे. आणि आई पण आहे इकडं. आता आई तर गेलेली आपली जालन्याला गावाला, पाहिला असेल व्हिडिओमध्ये.
हो.
आणि तुम्हाला सर्वजण आज कसे काय, तर चेतन आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नसते, पण आज दिसलेला चेतन. चेतन कारण तिकडे असते शाळेमध्ये, तो पिंजरला.
घ्या.
अरे ए, खाली ठेव, खाली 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 ठेव खाली.
आणि हे काय आणलं का काय? अरे बाप रे बाप. आणि हे श्लोक आहे आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी दिसते तो.
पकड बरं हाती पिल्लं.
हे काय आणलं तू हे?
कोणतीच्या पिल्लू
तर यांना मित्रांनो बघा, ते एक लाईट लावत दुसरा लगेच.
भीती ना.
माय नखला.
तर यांना काय केलं माहिती आहे का, त्याला खाऊचे पैसे असतात ना, जमा केले आणि त्यानं फक्त कोंबडीचं पिल्लू घेतलं.
मी हात लावतो.
बघू ते, हे बघा कोंबडीचं पिल्लू विकत घेतलं.
वर लावतो, थांब थांब.
आता कोंबडीचं पिल्लू विकत घ्यायचं काही काम आहे का?
कितीचं घेतलं रे?
गेली पाहू दे म्हणते आता, गेली पाहू दे, ये.
दहा रुपयाला घे, पकड.
बाई दार.
आणि म्हणूनही कोंबडीच्या पिल्लासोबत खेळतो म्हणताय. बघ चल.
म्हणून भीती नाही वाटत ना?
म्हणून घेते म्हणून.
नाही ना,
हो, ते त्याच्यावर पळण.
अरे शी करेल ते.
हो, पळण दे.
आगते आगते
पा किती हे वाटत आहे तिला. कसं आहे का म्हणून? छान छान आहे ना.
किती पालती
पा चालत जाते म्हणून बशी. अरे बा, अरे अरे
मागे किती कधी कधी जाते
जाऊ दे जाऊ दे, मनूच्या हातात जाऊ दे. थांब बघ, सोड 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 सोड, शी नाही करत ना.
असं करत मला ते शिकवते ना हातावर.
हे बघ.
हो,
लक्षात कला का त्याची माय.
पळण ना.
दाखव माता.
आणि छान मस्त पिलू आणलेलं आहे पा, कोंबडीचं पिलू म्हणतात हे.
तर जास्त चिडचिड नाही करत असं.
हम्म, हे खेळासाठी आणलं.
खेळासाठी असते का ते?
हा
कोसासाठी.
किती मस्त दिसत आहे पण.
दोन होते ना? हो, दोन होते.
दोन होते तर एक
एक खाल्लं केलं.
माझीने खाल्लं कुत्र्याला खाल्लं.
कुत्रा किंवा मांजरीन खाल्लं होतं, दोघा बी कन्फर्म नाही आणखी. कारण बाहेर जसं सोडलं तर ते घेऊन जाते मांजर, मांजर घेऊन गेली एक, त्यासाठी आहे.
खाली सोडली
पण त्याचं किती, त्यानं चॉकलेटचे पैसे जमा केले
मग उचलं होतं ते.
हो मग.
आणि त्या पैशाने त्यानं पिलू घेतलं विकत कोंबडीचे. गावातले जे असतात ना विकायला वगैरे येतात.
आठ दिवस झाले ना यायला, कमी जास्त आहे ना.
हो, आठ दिवस.
आणि आठ दिवस झालेले ती आहे तयार, म्हणजे ॲक्च्युली जगलं रे, जगत पण आहे, जगते का नाही आणखी गॅरंटी नाही आहे, पण किती पण.
चिमणी काय दोनच आहे.
आणि खरं तर ते सर्वजण तुम्हाला कसे काय एकत्र आलेले आहे.
हो, पाय दोनच आहेत त्याला.
तर आज ते आलेलं लग्नाची कॅसेट बघायला इकडं. बघणं चालू आहे सर्वांची कॅसेट, कारण सर्व डान्स वगैरे चालू आहे ना.
हो.
आई माझे
आणि लग्नाची कॅसेट जी आहे ते पेनड्राईव्हमध्ये आणलेली आहे.
हम्म.
मनू तू आहे का त्यामध्ये?
तू डान्स करते ना?
दिसली का तू डान्स करताना दिसली?
हा.
हा मनू दिसले आहे बा इकडे लहानमध्ये दिसले असेल तर पाहता चालू आहे.
म्हणून पण
आणि बरेच जण जे डान्स वगैरे करतात, थोडंसं मिरवणुकीतला तेच चालू आहे सध्या मिरवणूक, आणि ते आवडीने पाहतात सर्वजण.
आई हे हे कोणता कलर आहे?
हं?
हे कोणता कलर आहे?
पांढरा.
पंधरा.
White colour.
White colour आहे तेव्हा.
त्याला
हम्म पांढरा मराठीत.
त्या अंगावर.
तर असं आहे सध्या, पण सर्वजण एकत्र आलेले आहे. बरेच जण आणखी कोण कोण होतं इथं?
बरं झालं.
डॉली, राणी,
डॉली बबलूला.
तर बबलू आला होता, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल अक्षय, तेच बबलू त्याचं उर्फ नाव आहे, तर अक्षय म्हणतात.
अक्षय आलता.
बरे जाऊ पळण ना ते.
आणखी राणी, आणखी मनीषा, सर्वजण येऊन गेलेले आहे. पण नेमकेच ते जेवायला आवाज दिला त्यांना तर गेलेले बाहेर. आणि आता याची ओळख जर करायची तर सर्व हे भावाची मुलं आहेत, मोठ्या भावाचं म्हणजे ॲक्च्युली सर्वजणांचं सांगितलं तर.
यानं शाळेचा ड्रेस नाही बदलला.
हम्म. हो, शाळेतून आले की हे दोघं शाळेत नुसते ड्रेसवर राहतात, हे विनय आणि हा श्लोक. तर याचे शाळेचे ड्रेस कालचे जे होते ते वेगळे होते आणि आजचे ड्रेस आहे ते वेगळे आहे शाळेचे.
माझे ड्रेस.
तुझा ड्रेस अंगणवाडीतला आहे, आहे ना?
तुझा ड्रेस पण छान छान आहे.
छान असते माझा ड्रेस.
माझ्या याच्यावर फुल आहे.
तर असं आहे मित्रांनो.
रोज नवीन ड्रेस मागतो मम्मी.
हम्म.
माझ्या याच्यावर तर नाही आहे, माझ्या याच्यावर आहे.
बाकीचा शूट चालूच राहणार आपला. मग आता या पिलाचं काय करायचं रे?
ए,
श्लोक काय करणार या पिलाचं?
वागतो.
वाघ होतं आणखी मग
मोठा होते इकतो.
खेळतो. मोठं झालं की अंडे देतो मग.
खेळतं आणखी अंडे खायचे आहे त्याला, म्हणून ते कोंबडी वागवत आहे. किती मस्त आहे पाहिजे ना.
तोपर्यंत राहिले पाहिजे ते.
राहणार मला नाही वाटत राहील म्हणून.
राहते राहते राहते.
समजलं, मोठं झालं आता ते.
एवढा झाला बुराच्या घरचा कोंबडा तिकडे पिंजरा.
कोणाचं कुठं वागवलं होते का?
हो खरंच ना.
बरोबर.
येणं एवढे एवढे केलते एवढे.
इकला बी इकला बी चारशे रुपये. कोणाचा? चारशे रुपये. कोणा?
पाच रुपयात घेतलं आणि चारशे रुपये.
हो खरं.
<laughs> पाच वेळाचं गेलं चारशे रुपयाला विकलं.
कोणा कोणा त्या गरीब दत्ता. हा
पण ते जगत नाही रे, फार्म गावरानी असले तर जगले जगले,
चार पाच
नाही नाही, यानं इतकाले घेतले ते इतकाले जगले का भाऊ इतकाले, आणि मग बाकी
फार्मचे नाही जगत. हो का?
माझी
दुसऱ्या नेली माझी.
तो नाही वागवले ते तू पण.
हो मग इतकाले झाले इतकाले.
तर मनूला जायचं आहे, तुझा फोन आला, जेवण राहिलेलं आहे आणखी बाकीच्याचं जेवण करायचं, नंतर भेटणार आहे सर्वजण.
आणि कोणाच्या घरी घेतलं तर म्हणते बघ गरीब दारच्या इथं.
खाली गेली.
त्याचे शब्द आहेत ते, लँग्वेज वेगळी आहे ती. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढचं शूट येणारच आहे. तर मित्रांनो आत्ताच पाहिलाच तुम्ही मस्तपैकी जे होते लग्नाची कॅसेट जे पाहत होते, सर्वजण लग्नाची कॅसेट पाहत होते आणि सर्व पाहिलं असेल एकदम खुश दिसत होते, कारण कोण कोणाचा डान्स कसा आणि कोणाचा कसा तेच चालू होतं, कोण कसं हां मिरवणुकीचं आणि लग्नातलं शूट वगैरे पाहिलं टी व्हीमध्ये सर्वांनी.
कॉमेडी म्हणून तर रोज म्हणते मला लावून दे.
आणि <clears throat> मनूचं पाहिलं असेल नेहमी आले की तिचं तेच म्हणणं असते की आम्हाला लग्नाची कॅसेट पाहायची, लग्नाची कॅसेट पाहायचं, असंच चालू असते. आणि मनू तर कंटिन्यू राहतेच आपल्या व्हिडिओमध्ये.
ते फुलेल पा चटका.
हा हो का?
फोड चटका आलेला
तर बघितलं आपण काल पण, थोडं थोडं चालूच राहते शेतामध्ये गेली तर कधी गेलं तर.
खूप मोठा आला म्हणते फोड मला.
आणि चेतनला पाहिलं असेल तुम्ही <clears throat> खेळताना सर्व पिलासोबत असं खेळणं चालू होतं. मनू
हं.
नमस्कार का.
नमस्कार.
हम्म, नमस्कार तर करणारच आहे ती, तिचं सवयच आहे.
काकांनी चॉकलेट नाही दिला तुला आज?
हा नाही.
नाही दिलं? काकासोबत नाही बोलायचं आज. हा कट्टी म्हणा काकाला.
ठीक आहे. आणखी काय करता आज जेवायला? ठीक आहे, जे काय असेल ते.
पाहते ना.
हां, तर आपण एक सांगितलं होतं ओमभाऊनं
हो.
व्हिडिओ केलेला तयार.
हम्म.
ॲक्च्युली त्याच्यावरतीच आपण आज सांगणार प्रूफ देणार आहे की बा अं, नेमके आईचं हां बरेच जण कमेंट करताय की आईला दवाखान्यात नेलं की नाही तुम्ही.
टाका वगैरे भेगा पडलेल्या.
मी घरी जातो.
आपण सर्व दवाखाने केले, सर्व केले.
घरी.
बरं थांब जरशी, सर्व दवाखाने केले.
हो, टूप वगैरे लावले.
हम्म.
टूपही चालूच होते ना आईचे अन्न वगैरे.
तर तेच दाखव दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये प्रूफ की आम्ही दवाखान्यात नेलं की नाही, आणखी त्यानंतर क्रीम वगैरे लावलं की नाही ते पण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आज.
हो.
की बा ओमभाऊनं व्हिडिओ टाकला जसा की आईचे पाय खूप सडले, तुम्ही काळजी घेता की नाही, म्हणजे असं म्हटलं नाही त्यानं, पण ॲक्च्युली कमेंट आहे आपल्याला बऱ्याच जणाच्या की तुम्ही आईची काळजी घेता का नाही.
हो. ते नाही नाही ते बसले होते क्रीम वगैरे लावून, पण आईनं घरी विलाज केलेला आहे. म्हणजे ते मामीनं बनवून दिली ना ते राडीची क्रीम.
हां, तर मित्रांनो असं झालं की आम्ही क्रीम लावले, सर्व कंटिन्यू चालू होतं क्रीम वगैरे लावणं, पण वेळेवरती काय केलं होतं आईनं, एक कोणता सल्ला दिली ती घरी की बा हां राळ बनवायची आणि त्याला पाण्यात भिजून गरम कोमट पाण्यात ते पायाला लावायचं आणि त्यामध्ये डाळ वगैरे लावायचं.
हो. की राडीचं बनवायची क्रीम. हम्म.
तर असं राळ वगैरे लावली होती पायाला, त्याच्यामुळे ते जखम जी आहे ते पूर्ण काळी दिसत होती.
हो, त्यांना ते काळे काळे पडले होते.
हां, जखमीला जर लावलं तर त्यानंतर काळीच दिसणार आहे, पण ॲक्च्युअली आपण सांगितलं की बा क्रीम पण आणल्या होत्या, दवाखान्यात पण नेलं होतं.
खूप बसलेत तरी पायात.
हां, तर तेच आज व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की आम्ही दवाखान्यात नेलं होतं आणि थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे शूट नेमकं काय झालं तर.
हो. फरक पण पडला आईला.
हां, फरक पण पडला होता तेव्हा, एवढं नव्हती, पण आता जसं जसं कमी होत गेलं, क्रीम लावलं हे झालं, पण आईनं शेवटच्या टायमाला काय केलं की ते राळ लावली बारीक कांडून, ते राळ लावल्यामुळे पूर्ण पाय जे होतं काळा दिसत होता आणि आजूबाजूचा ते सर्व काळं दिसत होतं, आणि काळं दिसल्यामुळे लोक बऱ्याच जण वाटलं की पाय खराब झाला आणि ओमभाऊनं सांगितलं की सडला.
हम्म, हम्म. राड लावली त्याच्यानं ते जास्त. हा. काळे काळे. हम्म. हो.
ॲक्च्युअली तसं काही नाही आहे, कारण सर्व कमी झालं होतं ते.
सडला पण. कमी झालेलं आहे परत.
हां, आणि आम्ही टूप लावला की नाही, आम्ही काळजी घेतली का नाही, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडत आहे. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की आम्ही काळजी घेतली का नाही आईची, आईला दवाखान्यात नेलं का नाही, क्रीम आणली का नाही.
हो.
तर त्याच्यावरती मी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवला होता, पण जास्त असा लॉंग वगैरे व्हिडिओ नव्हता बनवला, थोडासा शॉर्टकट व्हिडिओ केला होता,
घरी जातो. घरी कोण न्यू न्यू घालते?
मी घालतो
हो.
थोडंसं दाखवून.
मी घालतो म्हणून.
मम्मी जातो.
तेच आता कंटिन्यू दाखवायचं आहे किंवा आज काय झालं होतं नेमके, आईला क्रीम लावली का नाही. तर तर असं आहे
हो, बरोबर.
आता नाही चालू.
मित्रांनो, हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
बाय
आणि जायचं आहे तुला, चल बाय कर एक वेळेस,
बाय कर.
बाय.
बाय. चला मित्रांनो कंटिन्यू बघा तो व्हिडिओ.
तब्येत खराब झालेली आहे आणि पायाला काय म्हणतात ते क्रॅशेस पडलेले आहे.
क्रॅशेस नाही, पा टाका उरलेले आहेत.
तर आईचं शेतात गेल्यामुळे जे आहे ते टाका वगैरे उरलेलं आहे आणि त्याला क्रीम वगैरे लावणं चालू आहे. आणि आईला बऱ्याच वेळा म्हटलं तब्येत खराब होईस तर आणि
आईला म्हटलं होतं मी जाऊ नका म्हणून.
जाऊ नका.
अहो ते तूर सर रोज खाऊ राहिले ना, मग बायाला तर करून घ्यायला लागेल ना.
बाया लावलेल्या आहेत तरी पण बायाच्या मागेच हम्म.
मग ते ना वावर नांगरलं ना, ते हे मारलं त्याच्यात नाही
अरे पण ते कसं असते ॲक्च्युअली कसं आहे आता काय म्हणत, बऱ्याच वेळा म्हटलं बाया असलं फक्त मागं राहायचं कशाला जायचं, पण तरी शेतात गेल्यामुळे असं डायरेक्ट थोडंसं जे आहे पायाला काय
त्याच्यानं
टाक उरलेले आहेत.
म्हणतात हां उरलेलं आहे तर त्याला मलम वगैरे लावत आहे.
हम्म.
आणि शेतात गेल्यामुळे हां पाय उरलेले आहे आणि त्यासाठी मस्त जे आहे ते कोणते
बसला आता कमी झाला आता.
क्रीम चालू आहे.
क्रीम आणलेले आहे, तिचा फरक पडला का पण
हो, कमी झालं ना.
क्रीमनं फरक पडत आहे.
कमी झालं?
हो,
खूप खूप छान क्रीम आहे.
दोन दोनच दिवसात फरक पडला.
म्हणजे याने पाय असे ऑइली पडतात.
अच्छा, तर फरक पडलेला आहे है ना.
हम्म.
आणि विशेष म्हणजे ते पण आज सांगायचं राहिलं की सासूबाईच्या हां पायाला जे आहे क्रीम वगैरे तर राधिका देत आहे, सुनबाई लावून देत आहे.
हां. हो.
हे पण एक प्रेम दिसत आहे आपल्याला आज दोघी जणीतनी सासूबाईची सेवा.
<laughs> करावंच लागते, लावाच लागते.
तर मित्रांनो आता तर पटलं असेल तुम्हाला किंवा नेमके आईचं आम्ही देखभाल केली का नाही, आईला क्रीम वगैरे आणल्या का नाही, तर तेच सांगायचं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. बरेच जणांनी कमेंट केलेली आहे किंवा तुम्ही सेवा वगैरे करता का, आईचं पाहता की नाही, काही थोडंसं लक्ष देता की नाही, तर आम्ही लक्ष वगैरे दिलं आणि कारण पण सांगितलं का झालं होतं.
बरोबर आहे ना.
तर तर आता हां असं व्हायला नाही पाहिजे किंवा आम्ही लक्ष देणार नाही, कारण घरगुती सर्व एका घरात जर असं लक्ष नाही दिलं तर वेगळं वाटते ना, थोडंसं हर्ट होते थोडंसं.
असं तर काही होऊ शकत नाही की दवा हां, दवाखान्यात नाही. हो.
आणि बरेच जण दाखवण्याचा प्रयत्न केला की बा ओम भाऊ न झालं आणखी बस.
हम्म. हो, तेच तर.
हां तर असं आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तेच सांगायचं होतं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब करा.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.